G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
1998 पासून आपल्या सेवेत असणारं ऋषिकेश हार्डवेअर आता आपल्या सेवेत घेऊन आलंय Tirupati roofing industries, colour coated पत्रा कंपनी. पत्रा, चॅनल, अँगल आणि शेडला लागणारे सर्व hardware material. Tata Durashine, AM NS India, JSW Jindal, Kamdhenu, Apollo आणि इतर नामांकित कंपन्यांचे पत्रे. तर GD Malhotra, Meenakshi Tata, Lakshmi gold आणि इतर नामांकित कंपन्यांचे चॅनल अँगल उपलब्ध. अपोलो, टाटा, जिंदाल, ओशिया आणि नामांकित कंपन्यांचे पाईपही उपलब्ध. हवी ती साईज, हवा तो कलर, सर्वोत्तम दर्जाचे शीट्स, परवडणारी किंमत आणि हो, वेळेवर वितरण. तेव्हा आजच संपर्क साधा. आमचा पत्ता राशीन रोड, जिओ पंपजवळ, कर्जत, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर. प्रोप्रायटर शिंदे ब्रदर्स, 9595717129, 7507747048 आणि 9423160391.
अहिल्यानगर जिल्ह्यातील पाथर्डी व नेवासा येथे महिलांना चाकूचा धाक दाखवून लुटणाऱ्या आरोपींना पोलिसांनी पकडले आहे. यामध्ये कर्जत तालुक्यातील दोघांचा समावेश असून या घटनेने परिसरामध्ये खळबळ उडाली आहे. याबाबत पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी दिलेल्या माहितीनुसार संतोष भगवान खेडकर वय 42 वर्षे यांनी फिर्याद दिली की पाथर्डी तालुक्यातील मालेवाडी येथे राहत असणाऱ्या त्यांच्या घरामध्ये 17 फेब्रुवारी रोजी भर दिवसा चाकूचा धाक दाखवून त्यांच्या आजीच्या नाकातील सोन्याची नथ ओरबडण्याची घटना घडली होती. या प्रकरणी स्थानिक गुन्हा अन्वेषण विभाग तपास करत असताना त्यांना याबाबत गुप्त माहितीदाराकडून माहिती मिळाली की हा गुन्हा सचिन ईश्वर भोसले राहणार बेलगाव तालुका कर्जत यांनी त्याच्या भावासह केला असून तो बेलगाव येथे आल्याची माहिती स्थानिक गुन्हा अन्वेषण विभागाला मिळताच त्यांनी सापळा रचून सचिन ईश्वर भोसले वय 25 वर्ष राहणार बेलगाव तालुका कर्जत व एक विधी संघर्षित बालक वय 17 वर्ष राहणार बेलगाव या दोघांना अटक केली आहे. आरोपी सचिन ईश्वर भोसले यांनी पंचासमक्ष तब्बल 3,50,500 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने, वेगवेगळे दागिने या व एक चाकू असा मुद्देमाल पोलिसांनी या ठिकाणी काढून दिला आणि तो जप्त केला आहे. सचिन ईश्वर भोसले यास विश्वासात घेऊन चौकशी केली असता त्याने 17 तारखेला पाथर्डी तालुक्यातील सांगवी, कोरडी व मालेवाडी या ठिकाणी विधी संघर्षित बालकासोबत गुन्हा केल्याची माहिती कबुली पोलिसांना दिली आहे. याशिवाय सचिन ईश्वर भोसले याच्याकडे आणखीन कुठे गुन्हे केले याची विचारपूस केली असता पैऱ्या उर्फ पैरेदार उमरका भोसले फरार, गाड्या उर्फ गाडेकर झारक्या चव्हाण दोन्ही राहणार नवी नागझरी तालुका गेवराई जिल्हा बीड यांनी मिळून केला नेवासा तालुक्यामध्ये केल्याची माहिती दिली आहे. या प्रकरणी पोलीस निरीक्षक दिनेश आहेर बोलताना काय म्हणाले पाहूया.
ग्रामीण भागामध्ये महिलेला एकटी घरी पाहून तिला चाकूचा धाक दाखवून आणि तिच्या गळ्यातील तसेच कानातील सोने लुटून नेण्याच्या घटना पाथर्डी आणि नेवासा तालुक्यामध्ये घडलेल्या होत्या. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने सर्व घटनास्थळांना भेट देऊन गुन्ह्यातील आरोपी सचिन ईश्वर भोसले याला निष्पन्न केलेले होते. पथकाने आज रोजी त्याला ताब्यात घेतलेला आहे. या गुन्ह्यात वापरलेला चाकू आणि साधारण 5 तोळे सोनं 3.5 लाख रुपये किमतीचं आरोपीकडून हस्तगत करण्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेला यश प्राप्त झालेलं आहे.
कर्जतमधील अनुभवी आणि खात्रीशीर चष्म्यांचं दालन म्हणजेच श्री साई ऑप्टिकल्स. अत्याधुनिक मशीनद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, अचूक नंबर तसेच सर्व प्रकारचे नंबर चष्मे, सन गॉगल्स, लहान मुलांच्या डोळ्यांची खात्रीशीर तपासणी, मोतीबिंदू निदान आणि शस्त्रक्रिया, काचबिंदू उपचार, लासूर, तिरळेपणा, डोळ्यांना इजा किंवा अपघात यावर उपचार, कम्प्युटरद्वारे मोफत डोळे तपासणी करणारं कर्जतमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Shri Sai opticals. Doctor Kaldate building, Kakade collection शेजारी, कर्जत. संपर्क 9922164212.